मांद्रे काँग्रेस गटानं मतदारसंघातील रस्त्यांच्या दुरावस्थेच्या विरोधात निदर्शन केली खड्डे पडलेल्या रस्त्यांवर पाणी साचून राहत असल्यानं दुचाकीवरून जाणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन जावं लागतं आहे आठवड्याभरात खड्डे दुरुस्त न केल्यास पी कार्यालयावर धडक देणार असा इशारा यावेळी देण्यातला सगळे रस्तो कवर झाला आमदार काय डेच्या रिया एक ट्रेन आणि त्याच्या उपरांत दुसरे गोष्ट खड्डे ताबडतोब हे एक बुजतात ते आणि परत ते व्हावून वयतात त्याचे कोणीच लक्ष देतात फक्त एक चार खडे बुजयले फे तसेच होतात तेथून काय अर्थ ना आणि आम्ही तिथला की सगळे खड्डे आता असा कोण पडतात भुगी पडतात शाळेची भुगी पडतात परेची भरगी पडतात त्याचे आमदार काय काशन घेणार सबंद एका झाडे लावून असो करायला की सगळे खड्डे खड्डे तात्पुरते एक दहा खटे पुजयतात ते परत ते व्हावून वतात चालतात ते आम्ही खटे पुजयले पण तिथून काय अर्थ ना ते खटे तसे ध्यावात एक चार खटे पुजयतात ते आणि फुडले खडे तसे दोवतात आणि पेपर दाखवतात आम्ही हे काम केले आणि आमदार तर हो आता काय लक्ष आम्ही पळतो गव्हर्नमेंट पॅचीस मारतात ते पॅचीस का दोन दिस उरण एका पावसान वे दुसऱ्या पवसार व्हावून वता आता लोक कितलेशे या रस्त्या वेळ चल नरेंद्र मोदी असेम्ब्लीन सांगलेले की आपल्याला सेटेलायट टेक्नॉलॉजी यूज केला रोड बांधपास झाला हालीच एकच एक महिनो या दोन महिन्या जातले आधी रोड बांधलेले हे आता त्याचे सारखे सपाट झाला येतात येणा कितल त्रास जाता गाडो हो रस्त्यात शिरकात्यान कोण पडतात आमच्यात कितलेशे कार्यकर्ता पडले लोक सामान्य लोकांना त्रास जातात त्यांच्या चॉकॉपसर वतलनसर फुटतात गाडयो बंद पडतात हाका जबाबदार कोण तसेच मागता सरकारकडे की हेचे हो त्यांच्या निश्चित निषेध करतो याचे त्यांच्या देश घालची आणि बेगितल्या बेगीन या रस्त्या सारख्या करायचे आज गाडी कशे वयता हो पळता तुम्ही फाटल्यान माझ्या सगळे उदकांसून वयता न्हय झालेली आसा आणि कशा परिस्थितीन हे सरकार आमकां जगयता म्हाका कांयच कळना अशा परिस्थितीन लोकांची एक्सिडेंट जावंक शकता हांगासर लोक मरोंक शकता म्हणून हे रस्ते जे आसा ते पयले सगळे सा, सारके करपाचे अशें मागता ह्या गव्हर्मेंटा कडेन की तेंच्यांनी हेचेर बेगीतल्या बेगीन लक्ष घालून आमचे रस्ते मानरे बेग सा, जे असा मांद्रे मतदारसंघातले ते बेगीतल्या बेगीन सारखे जे अपघात पय असतात लोकांना कळना सगळ्यांक खंय उदीक भरला खंय वोणे असा किती झाला पय ते उदीक होण्यानी भरता आणि लोक बॉडे भिजून फसून आज लोकांचे एक्सिडेंट जातात अशी परिस्थिती जाल्ली आसा तेका लागून हांव इतलेंच सांगपाक सोदतां फाटल्या सुद्धा आज चोपड्या भागान होणे व्हडलो होणो थिंगासर असा आज त्या व्हड्यांत सुद्धा आज ते मेन जे पय रोड असतात तेचो फटल्या तेवीसांत दिसता ते टेंडर जातले असा ते रस्त्याचे पण अजून होणं तर तसंच असा किंवा असा आम्ही नकळत पण आता ताबडतोब सरकारन आणि पीडब्ल्यू डिपार्टमेंटान आज हे करचे आज ताबडतोब हे सगळे रस्ते बुजवून काढचे अशी मागणी असा ना आमी दोन ते तीन दिसा आमी तेका वचून पेडणे घेऱ्या घालतले